Thank you. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत पालघर येथे जे वाजवण बंधारा आहे त्या बंधाऱ्याचं भूमिपूजन जे आहे ते त्यांच्याकडून करण्यात येणार आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर आता पोलीस बंदोबस्त आहे तो मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे जरी हा कार्यक्रम पालघरला असला तरी आता मुंबईला जाणारे जे सर्व रस्ते आहेत पालघरला जाणारे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांवर आता राष्ट्रीय महामार्गांवर आता पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे सध्याची जी दृश्य पाहताय ती तुम्ही कोल्हापुरातील पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील आहेत कागलजवळ जो चेकपोस्ट आहे या चेकपोस्टवर हजारो मालवाहतूक जे था आहे ते इथे थांबवण्यात आलेले आहे मालवाहतुकीच्या या मोठे मोठे क्रेन आहेत कंटेनर आहेत ते सर्व येथे सध्या थांबवण्यात था आलेले आपल्याला पाहायला मिळतात कारण की पालघरमध्ये जे काय कार्यक्रम आहे यासाठी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे आणि येथे कुठंतरी ट्रॅफिक जॅमची समस्या निर्माण होऊ नये यासाठी हे संपूर्ण गाड्या ज्या आहेत ते थांबवण्यात आलेल्या आहे ही स्थिती केवळ कोल्हापूरमध्ये कागलमध्येच नाही तर प्रत्येक टोल नाक्यावर प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे अगदी पुण्याला जाणारे जे रस्ते आहेत त्या प्रत्येक रस्त्यांवर अशीच काही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते जे काही हेवी गाड्या आहेत त्या संपूर्णपणे थांबवण्यात आलेल्या आपल्याला संपूर्ण या भागामध्ये दिसून येत आहे काही इथे ड्रायव्हर आहेत जे सकाळी सकाळी खरं तर रात्रभर प्रवास करून येथे आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात थकलेले जे असतात आणि यामुळे काही ड्रायव्हर आहेत त्यांच्याकडून बोलण्याचा प्रयत्न करूयात केदार साहेब आय एम फ्रॉम बँगलोर युअर फ्रॉम बँगलोर वेअर आर यू नाव ही कमिंग अँड आय गोइंग फ्रॉम मुंबई मुंबई टू मुंबई ంబిక్ బీకల్ దా పోలీస్ ఐ వాంట్ జియో వర్ల్డ్ ఫార్ ఎమర్జెన్సీ అండ్ వి అన్లో మెటీల్ ఫ్రమ్ టుమొరొ మార్నింగ్ ఐ టోల్ నో ఈస్ నాట్ లివింగ్ అటిల్ సిక్స్ ఓ క్లాక్ దె సే టిల్ సిక్స్ ఓ క్లాక్ From uh, police side, uh, what you say? Uh, where are you now uh, going to Mumbai now? Yeah, I told police, sir, I want to go to Geval in Mumbai. I'm from Bangalore for uh, exhibition. I told, but uh, still they're not leaving. Every vehicle they're blocking. Every vehicle they're blocking. Adi, uh, the, uh, the uh, what you uh, say? Uh, where are you from coming? And uh, what is problem facing now you are? Uh, we are coming from Bangalore only. Uh, we are taking our load to Bangalore to Mumbai. The thing what happened is we don't know for what purpose they are stopped here. By 8 o'clock they started to stop here. When we asked, they are telling that PM is coming to Mumbai but like 11 o'clock and the program will be till 2 o'clock. So the, for that reason from Mumbai to Gujarat they said large, huge traffic. So they are stopping heavy vehicles here. Heavy stop AV stopping heavy vehicles here. So the thing what we are facing problem here is there is no toilet here, no water, here, no hotels. Uh, how, how can we stay here? We are, we are not a drivers to come and stay. We are going along with the material. We have a lot of materials, that, like a company materials. So we are not supposed to stay for such a long time here. We have to see our safety also. And we need to have at least, we didn't have breakfast also still yet. We are asking the uh, police to give some permission to go to the toll gate at least. Let's wait and see what they are telling. Now, you, uh, now also, do you uh, not breakfast here? No, not yet. We didn't have breakfast so we are requesting police at least we can go till the toll gate and we can put. We can stay there no problem we, yeah, there is no facility so that is the reason we are requesting but they are not responding us they are telling it's not our problem it's a government order so we are making to wait here अगदी जर पाहायला गेलं तर शासनाकडून आम्हाला आदेश प्राप्त झाले तसं सा, पोलीस सांगत आहेत या सर्व ड्रायव्हर्स लोकांना खरं तर सकाळपासून हे नाश्तासुद्धा केलेलं नाही आहे आणि आम्हाला किमान टोल नाक्यावर जाऊन नाश्ता करण्या इतपत जरी आम्हाला गाड्या जाऊ द्याव्यात असे आव्हान जे आहे ते संपूर्ण पोलिसांकडून करताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणखी काही ड्रायव्हर आहेत हो आप यू पी यू जा रहे हो बॉम्बे बॉम्बे अभी आपको रुकाया गया है इधर आपको कुछ मालूम है क्यों, क्यों पूछा आपने मोदी आ रहे हैं मोदी तो ट्रैफिक बहुत जाम है आगे कैसे जाओगे फिर अभी गाड़ी हाल्ट अगदी जर पाहायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यामुळे हे संपूर्ण थांबवण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे ते पाहू शकतं आहे की अद्याप देखील अनेक पोलीस आहेत जे प्रत्येक हेवी ट्रकला जे आहे ते अडवत आहेत विचारत आहेत जे कोल्हापूरमध्ये जाणार आहेत त्या गाड्यांना पुढं सोडलं जात आहे मात्र ज्या गाड्या पुढे मुंबईला पुण्याला जाणार आहेत त्या गाड्यांना सध्या येथे पूर्णपणे अडवण्यात येत आहे काही पोलीस आहेत त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात सर काय सांगाल काय गाड्या अडवण्यात येतात मुंबईमध्ये व्ही आय पी मुवमेंट आहे त्याच्याकरता एक आल्या अडचण आहेत अगदी जर पाहिलं प्रत्येक टोल नाक्यावर अशी परिस्थिती आहे सध्या हो प्रत्येक अवजरा दुपारी सोडण्यात येते दुपारी सोडण्यात जे ड्रायव्हर्स आहेत त्यांना सकाळपासून पण करण्यात आला आलेला नाही आहे सूट मिळावी असं ते म्हणतात नाश्त्याची व्यवस्था जवळपास आहे आता मी वाईट ठीक आहे त्यांची करतात सगळे अगदी जर पाहायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे खरं तर जो ट्रॅफिक जामची समस्या निर्माण होणे यासाठी हे संपूर्णपणे आढळण्यात येत असलेला आपल्याला पोलिसांकडून देखील सांगण्यात येत आहे यामुळे कुठंतरी ड्रायवर लोकांना आता त्रास होताना आपल्याला संपूर्ण पुढे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे नयनाद्वाड महाराष्ट्र टाईम्स ऑनलाईन कागल कोल्हापूर